चला, कोणी सांगायला? चला गिरी महाराज.
70ला कुंडली घ्या. हा, 56 चालू करा.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान महाराज की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
हरेश्वर भगवान की जय.
श्री गणेशाय नमः. जे जाती विमान गती ते पावती पुनरावृत्ती, ते नाही शबरी प्रती अगम्य गती ते गेली.
असो, श्री गणेशाला वंदन करून पाठीमागचं जे कथानुसंधान आहे त्या कथानुसंधानाला अनुसरूनच पुढच्या कथाभागाला सुरुवात करूया. अत्यंत गोड अशा प्रकारचा आजचा प्रसंग आहे. रामायण आपण रोज ऐकतो आणि बहुतांशी सगळे ज्ञानी पुरुषाच्या या ठिकाणी आहे. श्रोते सुद्धा याच्यामध्ये सुद्धा बरेच जण आहेत, लोकांना सांगणारेच म्हणजे ज्ञान देणारे. आज सूर्यग्रहण पण आहे, है की नाही? आणि पितृ अमावस्या आहे, विशेष महत्व आहे. आणि याच्या अगोदर पण अध्याय शिवलीलामृतचा गुरुचं महिमानच असतं त्याच्यामध्ये पण सांगितलं. आणि जीवनाला सद्गती प्राप्त जर करून घ्यायची असेल तर हे जीवन असताना कसं असलं पाहिजे आणि जीवन हे कसं जगलं पाहिजे याविषयीचा सविस्तर अशा प्रकारचा हा विस्तार आहे. शबरी मूळ कथेकडे येऊया, कारण सगळ्यांनाच माहिती आहे त्या गोष्टी. कारण स्वतःच आचरणाशिवाय काहीच होत नाही. स्वतः अगोदर आत्मसात करावं लागेल. गुरु हा कसा असायला पाहिजे याविषयी ऐकलं आणि शिष्यानं सुद्धा गुरुची पारख कशी केली पाहिजे याविषयी सुद्धा असणाऱ्या याच्यामध्ये कथानुसंधान झालेलं आहे. गुरु असतात नुसते पुस्तकी ज्ञान घेऊन असताना मंत्र जर कानामध्ये जर फुकला तर तोही असताना गुरुला शोभत नाही म्हणून सांगतात. ते सुद्धा असणारे गुरु पदासाठी असणारं उच्चता नाही आहे त्याच्यामध्ये सुद्धा.
कारण नुसतं पुस्तकी ज्ञान असतं काही कामाचं नाहीये, कारण स्वतः आचरणामध्ये असणाऱ्या त्या गोष्टी आणल्या पाहिजेत. आत्मानुभव स्वानुभव असणारा त्या ठिकाणी असला पाहिजे. म्हणून करता रामायण असतं पुन्हा पुन्हा आपण ऐकतो, पण प्रत्येक शब्द त्या शब्दाचा मथितार्थ काय हा नेमका बाजूला ठेवतो आणि आपल्या ओघामध्ये आपण त्या कथेकडे तरी जातो, नाहीतर आपल्याला जो सुचलाय आपल्याला जो कळलाय तो अर्थ असताना आपण लावत असतो. कारण सगळं काही असतं आत्मसात ज्ञान असतं ते प्राप्त असताना आपण करून घेतलेलं नाही, किंवा त्याची अनुभूती आपला जो गुरु आहे आपल्या गुरुकडून असताना तो अनुभव घेतलेला नाही. म्हणून असताना आपण दुसरे इतरत्र असताना सगळ्या काही गोष्टीचा आपल्या परीनं शब्दाचा अर्थ असताना हा लावत असतो. या ठिकाणी ग्रंथकर्ते नाथबाबा असताना सांगत आहेत, भक्ती ही कशी असली पाहिजे?
श्रीराम
भक्ती ही निरागस असली पाहिजे. भक्तीमध्ये असताना उतावळेपणा हा नसला पाहिजे. उतावळेपणा म्हणजे लगेच असताना सुटलं ग्रहण की करा दान, लगेच पुण्य असताना त्याच्यामधून असताना दान दिले की असताना पुण्य मिळत नाहीये. त्याच्यामध्ये सुद्धा असताना आचार आहे, त्याच्यामध्ये सुद्धा एक विचार आहे, त्याच्यामध्ये पण सुद्धा एक व्यवहार आहे, त्याच्यामध्ये पण एक तपस्या आहे. आणि हे जर सर्व जर करत असेल तरच असताना मिळून जातं. आता इतरच्याच उदाहरणावरून इतरच्याच दृष्टांतावरून असताना आपण हे सांगू शकतो, शबरीने तपस्या केली, सबरीला देव भेटला. देव सहज भेटला का? तिचं आतापर्यंत असताना जे तुझं वर्तन पाहण्यासाठी मी इथपर्यंत आलेलो आहे. तुझा चरितार्थ असताना मी ऐकलाय, तुझी कथा असताना मी ऐकलेली आहे, परंतु तू प्रत्यक्ष अनुभवतीस कसं, तू कशी वागतेस, तू कशी राहतेस, चरितार्थ हे तुझा मी या ठिकाणी पाहण्यासाठी आलेलो आहे, तुझ्या भेटीसाठी असताना मी आलेलो आहे. त्यावेळेस असताना तिने सांगितलं, मी तुमचीच आस लावून असताना या ठिकाणी बसलेली होते, पूजा अर्चना त्या ठिकाणी केलेली आहे, तुला काय अपेक्षा आहे? अपेक्षा काय आहे? तुझ्याच पायी असताना लीन राहण्याचं आहे. मग देवाला असताना दान दिलं, देवाला दान दिल्यानंतर असताना पुण्य असताना माणसाला मिळालं, पण पुण्य सुद्धा असताना कोणत्या गतीचं आहे? त्याच्यामध्ये असताना नाथबाबाने आता मूळ कथेकडे असताना येऊया, कारण सर्व काही अभ्यासकच आहेत त्याच्यामध्ये. जे विमानाने असताना विमानामध्ये जातात ना, जेवढ्या गडबडीनं फास्ट गाडीमध्ये जातात त्यांच्यासाठी असताना धोका असतो म्हणतात, त्यांना पुन्हा असताना परत यावं लागतं.
श्रीराम
बोला,
श्रीराम दर्शन पुण्य संपत्ती, अक्षय सुखाची सुख वस्ती, क्षयाने वचे कल्पांती, निज प्राप्ती शबरीची.
कारण कोणत्या देवाची असताना आपण तपस्या केली, त्याच्यासाठी असताना आपण काय अट्टहास केला, त्याच्यासाठी असताना आपण काय कष्ट घेतले, त्याच्यावर असताना. कारण भगवंताचा रामाचा अवतार हा पूर्ण अवतारी आहे.
आणि हा पूर्ण अवतारी भगवान प्रभू रामचंद्र असल्यामुळं प्रत्यक्ष भगवंताचंच प्रभू रामचंद्राचं असणारं दर्शन त्या ठिकाणी शबरीला घडलेलं आहे. म्हणून करता तिला जे पुण्य प्राप्त झालं किंवा तिला जे स्थान असणार प्राप्त झालं ते कसं आहे? अक्षय. त्याचा कधीच असणार अक्षय होत नाही, कारण पूर्ण भगवंत पूर्ण आनंद असणार त्या ठिकाणी. जे का भगवंताची असणारी लीला आहे त्या लीलेमध्येच असणारी पूर्णपणे शबरी असणारी समाविष्ट झालेली आहे म्हणतात.
श्रीराम देखताची दृष्टी पाप पुण्या पडली तुटी, खुंटली जन्म मरणाची गोष्टी, अक्षय संतुष्टी शबरीशी.
रूप पाहता लोचनी प्रत्यक्ष असणारा याची देही याच डोळा असणार. कारण भगवंत असणारा हा कसा असतो? निर्गुण निराकार आहे, त्याला काही कुठलंच काही नाहीये. पण भगवान प्रभू रामचंद्राचा असणारा साकार रूपामध्ये असणारा त्या ठिकाणी आणि अवतारी पाठीमागलचं असणारे भगवंताचं दर्शन झालं, पाठीमागलचं असणारे जे काही असेल नसेल, परंतु याची देही याच डोळा प्रत्यक्ष असणारे त्याच भगवंताचा असणार जो अक्षयी आहे, अनंत आहे, या भगवंताचं असणारं दर्शन झालं. म्हणून पाठीमागलचे असणारे जे काय पाप होते सर्व काही असणारी त्याची निवृत्ती झालेली आहे. आणि जन्म मरणाचा असणारा हा जो संसार पाठीमागं लागलेला आहे जीवाच्या, हो, त्याला सुद्धा असणारी कायमची मुक्ती असणारी त्या ठिकाणी आणि प्राप्त झालेली आहे.
सोय श्रीराम कृपामूर्ती शबरी तरली सुखाने उभूती, स्वर्गी जय जयकार करती सुमने वर्षती सुरसिद्धी.
हो, आणि मुक्ती असणारी शबरीला प्राप्त झालेली आहे. स्वर्गाच्या ठिकाणी शबरी गेलेली आहे. आता अगोदरचे त्या ठिकाणी जे होते सदस्य त्यांनी सुद्धा असणारे शबरीच्या अंगावर असणारी पुष्पवृष्टी असणारी केलेली आहे, त्यांना सुद्धा आनंद झालेला आहे म्हणतात.
या परी शबरी उद्धरणा श्रीराम केले आपण, एका जनार्दना शरणा जगद्गुरु उद्धर श्रीराम.
नाथबाबा असणारे सांगतात शबरीनं अशा प्रकारे स्वतःच्या जीवाचा असणारा उद्धार करून घेतला. आणि शबरीनं घेतला म्हणजेच शबरीसाठी नाही सांगितलं नाथबाबा, हे आपल्या सांगतात शबरीनं जसं कष्ट सहन केलं, शबरीनं ज्या मार्गाने असताना गेली, शबरीनं जे आचरण केलं तेच आचरण तुम्ही सुद्धा करा. आणि शबरीनं जसा उद्धार करून घेतला तसा तुमचा तुम्ही स्वतः उद्धार करून घ्या.
शबरी आश्रमाती विश्रांत राम लक्ष्मण बसोनी तेथ, वन शोभा स्वय पाहत तव अपूर्व तेथ वर्तले.
हो, आता शबरीचा असणारा उद्धार झालेला आहे. एक दिवसाचा मुक्काम त्या ठिकाणी भगवान प्रभू रामचंद्र त्यांच्यासोबत लक्ष्मण आहे, एक मुक्काम असणारा त्या ठिकाणी गेलेला आहे म्हणतात. परंतु एक आश्चर्य, एक नवल त्या ठिकाणी घडलं. आता नवल काय घडलं नाथबाबा आपल्याला सांगतात.
देखोनी मृग शावक्षी वदना, सीता आठवली मृग नयना, मदन क्षोभला श्री रघुनंदना, मनमोहना श्रीरामा.
डबल वाच.
देखोनी मृगशाक्षी वदना, सीता आठवली मृग नयना, मदन क्षोभला श्री रघुनंदना, मनमोहना श्रीरामा.
आता भगवान प्रभू रामचंद्र वनवासाच्या असणाऱ्या ठिकाणी आहेत. प्रभू रामचंद्राने सीतेकडे असताना पाहिलं आहे की नाही? आता पती पत्नी आहेत. आता पती पत्नी हे काय असतात याची एक आठवणच त्या ठिकाणी आणि प्रभू रामचंद्राला सीतेला पाहिल्यानंतर झालेली आहे म्हणतात.
श्रीराम नित्य निष्काम, त्याशी क्षोभला ती काम, काम निष्काम अक्रम, काम संभ्रम अवधारा.
आता आम्ही किती ज्ञानी आहोत है की नाही? काही गोष्टी आपल्याला कळतात पण त्या उघडपणे आपल्याला बोलता येतात का? सांगता येतील का? नाहीत नाही ना. महाराजांनी मान हलवली तिकडे, आपण माझी चुकली पाठीमागेलची ओळ म्हणून, पण त्याच्यामधलं बघायला पाहिजे खरं. मग ज्ञान हेच तर आहे ना हो. आत्मसात असताना आपण काय करून घेतलं पाहिजे, त्याचा उच्चार असताना काय केला पाहिजे, ह्याचं जर आपल्याला भान जर नसेल तर त्या देवताचं, त्या भगवंताचं असताना काय भान राहणार आहे? आपण एवढे काही समाधी अवस्थेमध्ये गेलेलो नाहीत किंवा समाधी अवस्थेमध्ये जाऊन कुठल्या गोष्टीचं असताना विवंचन असताना करत नाहीये. सगळ्या समाजाचं बी भान असताना या ठिकाणी असायला पाहिजे.
वसंत
भगवान प्रभू रामचंद्राने सीतेला पाहिलं, भगवंत आहे तो. अशा अपेक्षा आहे की नाही, इच्छा वासना भगवंतामध्ये असणाऱ्या काहीच नसतात, म्हणून तर त्याला निर्गुण निराकार अशा प्रकारचा असताना म्हटलं जातं. पण मग पत्नी, कारण देवाला कुणीच नाही हो, देवाला कुणीच नाहीये, एकटाच आहे तो. म्हणून तर अहं ब्रह्मास्मी, ज्यावेळेस देव पहावयासी गेलो देवची होऊन ठेलो. कारण तुम्ही ज्या मार्गाने असताना जाता तुम्ही स्वतःच असताना देव बनता, आणि ते देव बनण्यासाठी असताना तुमच्यामध्ये असताना तो आचार विचार आणि व्यवहार आणला पाहिजे, ठीक आहे नाही? त्यावेळेस असताना सर्व काही असताना माया मोह काम क्रोध सर्व काही असताना त्याचं संपतं. त्याच वेळेस असताना तो साधू बनतो किंवा संत बनतो. अहो परंतु ही भगवंतामध्ये असणारी वासना नव्हते आणि ही भगवंतामध्ये असणारी वासना कशी काय निर्माण झाली अशा प्रकारचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. बोला.
वसंते वन शोभायमान, कोकिलांचे पंचम आलापना, ऐकोनिया श्री रघुनंदना, सकाम संपूर्ण सीतार्थी.
कारण मनुष्य माणसाचं जीवन आहे हे. भगवान निर्गुण निराकार आहे, भगवंत आहे तो.
जे ज्ञानी आहेत त्या ज्ञानाने सुद्धा असताना या गोष्टीचा विचार केला पाहिजे. देव जन्माला आले होते त्यावेळेस माणसासारखं त्यांनी सुद्धा वागायला सुरुवात केली होती, हे की नाही? पण सद्गुरूंनीच असताना सांगितलं, देवा हे नाही जमणार, कारण तुम्ही मनुष्याच्या देहामध्ये आलेले आणि मनुष्याचं जसं वर्तन आहे ना, मनुष्याच्या वर्तनासारखं तुम्हाला असताना वर्तून दाखवावं लागणार आहे. मग मनुष्यानं कसं वागलं पाहिजे? कारण देवाची अधिसत्ता असणारी किती हो, ज्याच्या सत्तेशिवाय असणाऱ्या झाडाचं सुद्धा पान हलत नाही आणि तो जर स्वतः जर जन्माला आलेला असेल तर त्याला वनवासाला जायची काही गरज होती का? नाही ना. पण मनुष्याच्या रूपाने असताना तो जन्माला आलेला आहे, म्हणून मनुष्याचे काय कर्तव्य आहेत, मनुष्यानं कसं जीवन जगलं पाहिजे, मनुष्यानं आचार विचार आणि व्यवहार हा कसा ठेवला पाहिजे, कसं वागलं पाहिजे, हो हे दाखवण्यासाठी असताना भगवंताने हे सगळं चरित्र केलेलं आहे. म्हणून तर असताना रामायण असताना पुन्हा पुन्हा असताना ऐकायचं असतं. असाच वसंत ऋतूचा असताना समय आहे, वेळ आहे, प्रसंग आहे. कोकिळा असताना त्या ठिकाणी गाणं गात आहे. प्रसन्न अशा प्रकारचं सर्वत्र वातावरण आहे आणि हे प्रसन्न वातावरण निर्माण झाल्यानंतर माणसाच्या मनामध्ये असणाऱ्या अशा अपेक्षा असणाऱ्या इच्छा वासना असणाऱ्या निर्माण होतातच ना, आणि भगवंताच्या सुद्धा असणाऱ्या त्या इच्छा वासना अपेक्षा असणाऱ्या निर्माण झालेल्या आहेत म्हणतात.
नवे हे कोकिळा कुजन, हे मदनाचे दुर्धर बाण, हृदय विंदित दारुण, द्वंद संपूर्ण हा करीतो.
आता आपण हमेशाच असणार ऐकत भाऊ, तुम्ही लय ज्ञानी, तुम्ही लय ज्ञानी, मला काही कळत नाही, मला काही कळत नाही. पण माझ्या मनामध्ये असतं की माझ्यासारखा ज्ञानी मीच आहे, माझ्यासारखं कुणालाच काही कळत नाही. मनुष्याचा ही एक स्वभाव आहे, कुणीही असू द्या तो, त्याचा हा स्वभाव आहे. दुसऱ्याला कमी लेखणं हा माणसाचा स्वभावच आहे. बाकीच्याच कशाला, बाप लेखामध्ये सुद्धा बापाला काय कळतंय म्हणतो ना लेख, ठीक आहे ना? बाप तर म्हणणारच लेखाला काय कळतंय, पण लेख सुद्धा म्हणतो बापाला काही अक्कल नाही, ठीक आहे ना? तशाच प्रकारचा असणारा एक भाव त्या ठिकाणी मनुष्याचा हा स्वभाव आहे आणि तो स्वभाव असणारा भगवान प्रभू रामचंद्र आपल्या अवतार कार्यामध्ये त्या ठिकाणी दाखवत आहे.
लक्ष्मणा करी गा निवारण, कोकिळन सांडिती कुजन, माझे नायके हा वचन, रघुनंदन कोपला.
आणि याचं प्रमाण म्हणजे असणारं काय आहे, कोकिळा असणाऱ्या सुंदर अशा प्रकारचं गायन करत आहे. प्रभू रामचंद्राची कोकिळा प्रभू रामचंद्रा सोबत आहे, म्हणजे सीता प्रभू रामचंद्राच्या सोबत आहे. ती कोकिळा पक्षी जी आहे ते कोकिळा पक्षी आपल्या पतीच्या सोबत असताना त्या ठिकाणी पती बरोबर असताना आपलं गायन काम करत आहे, आपल्या पतीला खुश करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यावेळेस प्रभू रामचंद्राला ईर्ष्या निर्माण झाली. माझी पत्नी असताना माझी सेवा का करत नाही, किंवा माझी पत्नी असताना माझ्या समोर असताना गाणं का म्हणत नाही, हे चिडवते कोण? कोकिळा असताना मला चिडवते, मला हिनवते ते. मी या कोकिळेला असताना लक्ष्मणा नीट समजावून सांग त्या कोकिळेला, हा माझा इन्सल्टी करायला लागलेली आहे, माझा हिनवाद करायला लागलेली आहे माझ्यासोबत. अशा प्रकारचं ज्यावेळेस राम असणारे लक्ष्मणाला बोलतात, लक्ष्मण असणारे त्या कोकिळेला असणारे काय सांगतात बोला.
याचे खुंट वदते वचन, या शिकुड दृढ मौन, रागे क्षोभे रघुनंदन, शाप दारुण सोय वदला.
हो, हिचा असणारा जो आवाज आहे तो आवाज असताना मला दुःख द्यायला लागलेला आहे, मला असताना त्रास द्यायला लागलेला आहे, सारखं असताना तोंडावाटा असताना ते गाणं असताना गायला लागलेली आहे, हिचा आवाज बंद हो. अशा प्रकारचा असताना श्राप प्रभू रामचंद्राने असताना त्या कोकिळेला दिलेला आहे म्हणतात.
कोकिळा विनवी अति दिना सेवेची तुटला, कोकिळा विनवी अति दिना सेवेची तुष्टला रघुनंदना, वसंती तुझे मधुर वचन, ये रे मौन सर्वदा.
हो, आणि ज्यावेळेस प्रभू रामचंद्राने श्राप दिला त्यावेळेस असताना जी कोकिळा असताना आवाज असताना गाणं असताना म्हणत होते, तिचा असताना कंठ बसला, म्हणजे आवाज असताना बाहेर निघणा गेला. असं का झालं असेल? कोकिळेला असताना कळालं की रामानं असताना श्राप दिलेला आहे. विनंती केली, देवा रामा मला क्षमा कर असताना मला माफी कर. हो, त्यावेळेस असताना राम असताना परोपकारी आहेत. अहो देवा लीला आहे, देवाची अद्भुत असताना करणे, होत्याचं नव्हतं नव्हत्याचं होतं, काय करायचं हे त्यांना सगळं काही करतं, पण मनुष्य रूपामध्ये आहे म्हणून मनुष्यानं असताना जर जबाबदारीनं वागलं, हिमतीनं जर वागलं, कार्यदक्षतेनं जर वागलं, आचार विचार आणि व्यवहार जर प्रामाणिक ठेवला तर ते आपल्या तोंडावाट जे शब्द पडतात ना बाहेर, याला सुद्धा असणारी किंमत येते, याच्यामध्ये सुद्धा असणारी ताकद येते, याच्यामध्ये असणारं शौर्य येतं, हो याच्यामध्ये सुद्धा पराक्रम येतो. अशा प्रकारे नुसत्या वागण्यावर आहे, आपल्या वागण्यावर, आपल्या आचार विचार आणि व्यवहारावर ही ताकद माणसामध्ये आहे. भगवान प्रभू रामचंद्राने असताना त्या ठिकाणी सांगितलेले आहे आणि त्या कोकिळेला उशाप दिला. ज्यावेळेस असताना वसंत ऋतू असेल त्या वसंत ऋतूमध्ये असताना तुझा कंठ सुटेल, वसंत ऋतूमध्ये असताना तू गाणं गाशील, अशा प्रकारचा असताना आशीर्वाद प्रभू रामचंद्राने कोकिळेला दिलेला आहे.
लक्ष्मणा माझे सन्मुख दृष्टी, मृग रमत मृगी पाठी, मज काम क्षोभणी हटी, द्वंद्व दृष्टी हा.
ए लक्ष्मणा लक्ष्मणा, तो बघ हरण आणि त्या हरणीच्या पाठीमागं असताना लागलेला आहे आणि ते हरिण सुद्धा असताना मला चिडवायला लागलेलं आहे. रामाची पत्नी रामाबरोबर असताना सुद्धा आपण असताना जी क्रिया करतो ती क्रिया असताना हे राम आणि सीता असताना करू शकत नाहीत. लक्ष्मणा बघ असताना ते हरिण असताना मला चिडवायला लागलेलं आहे, त्याला सांग असताना नीट समजावून, असं मला छेड काढू नकोस, असं मला असताना चिडवू नकोस, असं कोण त्या ठिकाणी राम लक्ष्मणाला सांगायला लागलेले आहेत. बोला. पुंडलिका वरदे हरी.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रामचंद्र भगवान की जय.